पतंगाचा मांजा हायटेन्शन वायरमध्ये अडकल्यामुळं दोन सख्या भावांसह तीन मुलं विजेचा झटका लागून जखमी झाले. ही घटना आज बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास थेरगाव पडवळनगर येथील गणेश मंदिर येथे घडली आहे.
पतंगाचा मांजा हायटेन्शन वायरमध्ये अडकल्यामुळे दोन सख्या भावांसह तीन मुलांना विजेचा झटका लागून ते जखमी झाले आहेत. ही घटना बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास शेरगाव पडवळनगर येथील गणेश मंदिर येथे घडली आहे. आर्यन गोपाळ पांडे वय वर्ष 7, अभिनंदन पांडे वय वर्ष 5, आकाश प्रजापती वय वर्ष 10 अशी जखमी झालेल्या तिघांची नावे आहेत.
बंदी केलेली ती बंदी करायलाच पाहिजे, मांजा इकरी ही थांबवायलाच पाहिजे. यामुळं थेरगाव बोर्डेनगर येथे हायटेन्शनला मांजा एक पतंग मुलगा उडीत होता, त्या मांजाने ही दुर्घटना झालेली आहे. ही मांजावरची दुर्घटना, मांजा ही बंदच करायला पाहिजे. आणि ही दुसरी वेळ आहे या इथंच अशी घटना झालेली आहे. करंट बसून म्हणजे पावर वाढा, त्यामुळे ही दुर्घटना झालेली आहे. इथं मागच्या वेळेस पण एक मुलगा असाच खेळता खेळता तार लागून त्या हायटेन्शनला अपघात झाला आणि आताही या ठिकाणी असा अपघात झालेला आहे.
ठीक आहे, नाव सांगा.
माझं नाव संपत ज्ञानोबा पवार.
मिळालेल्या माहितीनुसार आर्यन आणि अभिनंदन हे दोघे सख्खे भाऊ आहेत. बुधवारी सकाळी हे तिघे पतंग उडवत होते. खेळता खेळता पतंगाचा मांजा हाय टेन्शन वायरमध्ये अडकला. तो काढण्यासाठी आकाश पुढे झाला आणि त्याला विजेचा झटका बसला. त्याच्या सोबतच खेळत असणाऱ्या आर्यन आणि अभिनंदनलाही झटका बसलाय. तिघांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. आर्यन आणि अभिनंदनवर प्राथमिक उपचार करण्यात आले, तर आकाशची प्रकृती चिंताजनक असल्याचे वाकड पोलिसांनी सांगितले. Bureau report, Pune metro, Pune. प्रतिनिधी रोहन गवळी.